आलो आहेत बेल्हे या ठिकाणी. इथं राष्ट्रवादी शरद पवार गटाचा इथं बूथ आपल्याला दिसत आहे. त्या शेजारीच उमेदवार सत्यशील शेरकर देखील बसलेले आहेत. आपण काही प्रश्न आता शेरकरांना विचारूयात.
हा, चांगला प्रतिसाद मिळतोय, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
प्रतिसाद कसा आहे?
सकाळपासून जुन्नर तालुक्यात आम्ही फिरतोय आणि अं, चेहऱ्यावरती वेगवेगळ्या प्रकारचा आनंद मतदारांच्या चेहऱ्यावर दिसतोय. चांगला प्रतिसाद आहे.
चेहरे पाहून तुम्ही खुश होत आहे?
हा नक्कीच, अं, म्हणजे मला अं, विजय आहे तो तरी जिंकून येणार हे निश्चित आहे.
तुम्ही ज्यांच्याशी लढताय ते पण म्हणतात आम्हीच निवडून येणार.
हा तर ते म्हणत असतील, पण ते तेवीस ला कळल.
तेवीस ला कळेल.
हा,
किती मताधिक्य मिळू शकते?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हा,
का समोरच्यांना का मतदान मिळणार नाही? तुम्हाला का लोक एवढे मतदान करतात?
नाही, मला अ, गेले कितीतरी वर्ष झाले या तालुक्यात शेरकर परिवार काम करतोय. कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची एक वेगळ्या प्रकारची नाळ जोडलेली आहे. अ, मित्रपरिवार खूप मोठा आहे. तरुणांना बरोबर घेऊन कायम मी चाललेलो आहे. कारखान्याच्या माध्यमातून ज्येष्ठांपर्यंत मोठ्या प्रमाणात पोहोचलेलो आहे. आदरणीय पवार साहेबांच्या विचारांचाच असलेला हा जुन्नर तालुका आहे. आदरणीय उद्धव साहेबांना मानणारा हा जुन्नर तालुका आहे. आणि अ, शिवसेनेचं अ, अतिशय चांगल्या पद्धतीने सगळी मंडळी काम करतायत. राष्ट्रवादी पक्षाची मंडळी काम करताय, काँग्रेस पक्षाची मंडळी काम करतायत. त्यामुळे विजय साहजिक आहे, मोठ्या मताधिक्याने निवडून येईल.
आता समोरच्या बाजूने अनेक अ, नेते आले होते, उदाहरणार्थ अजित पवार.
हम्म.
कारखान्याच्या दराबाबत त्यांनी तुमच्यावर टीका केली, काय सांगाल त्यांना?
नाही तर आज अजित दादांनी टीका केलेली आहे, त्याला मी उत्तर देऊ शकत नाही. ते अजित दादा एवढे मोठे नेते बोललेत, आनंद आहे, ते मला मोठे करून गेले.
अच्छा, तुम्हाला त्यांनी मोठं केलं.
हा, मग मला मला माझ्यावर टीका केली म्हणजे तेवढा मी मोठा झालो ना.
मग आता शेजारी अ, त्यांचेच उमेदवार आहेत दिलीप वळसे पाटील, त्यांच्या कारखानाही तसाच रेट देतोय जसं तुम्ही देताय, मग तुमच्यावर टीका करायचं कारण काय?
हम्म. हो, हा, मग आता केली असेल, मी विरोधात उमेदवार आहे म्हटल्यानंतर केली असेल.
बर, तर आता अजून काय सांगाल, अमोल कोल्हेंची साथ कशी मिळाली तुम्हाला?
नक्कीच आज जर सकाळी पाहिलं असेल तर अमोल कोल्हेने आम्ही सकाळी नाश्ता करून जुन्नर, त्यानंतर ओतूर, आळे असा दौरा केला. ते स्वतः गाडी चालवत मला घेऊन गेले होते. त्यांची साथ आहेच आहे. लोकसभेला अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या मंडळींनी काम केलं, मोठ्या मताधिक्यांनी त्यांना निवडून आणलं. नक्कीच अमोल कोल्हेंची साथ आहे, पवार साहेब आहेत, उद्धव साहेब आहेत, शिवसेना आहे.
प्रचारामध्ये जरा उशिरा तुम्हाला तिकीट मिळालं आणि आज हा शेवटचा दिवस आहे. सुरुवातीचं कसं तुमचं भावना होते आणि आता कसं आहे?
नाही, नक्कीच खरं तर मला उमेदवारी उशिराने मिळाली आणि त्यानंतर पण काही अ, पक्षातले काही रुसवे फुगवे असतील, बाकीचे शिवसेनेतले अ, शिवसेनेला पण उमेदवारी पाहिजे होती, त्याच्यामुळं पक्षश्रेष्ठींकडे त्यांची पण मागणी होती, रास्त मागणी होती, त्याबद्दल दुमत नाही. परंतु त्याच्यामुळं थोडंसं अजून डिस्टर्ब कराय म्हणजे आणि आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं विरोधकांनी पण डिस्टर्ब करायचं काम केलं, त्यामुळे थोडासा उशीर झाला. परंतु अ, सगळ्यांना एकत्रित घेऊन आम्ही आता चांगल्या पद्धतीची वाटचाल केलेली आहे. आठ पंधरा दिवसामध्ये प्रचार अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या मंडळींनी केलाय, नक्कीच अ, त्याचा फायदा होणार.
सुरुवातीला काही दबाव वगैरे होता का? डायरेक्ट पहिल्यांदाच आपण आमदारकी लढवताय म्हणून.
नाही नाही, दबाव तर अ, साहजिक असणारच आहे. अनेक अ, मंडळींचा होता, त्यानंतर अ, काही धमक्या होत्या, काही नोटिसा पण होत्या, या सगळ्या गोष्टी चालणार. आता हे राजकारण आहे म्हटल्यानंतर.
आता हे फुसके बार निघाले असं समजायचं का त्यांची? तुमच्यासारखा जे उभे उभे दिसणार एक उमेदवार आहे, तुम्ही त्याच्याबद्दल तर कधीच काही बोलले नाही.
काही कारणच नाही.
निवडणुकीमध्ये पहिल्यांदा ही निवडणूक झाली आणि खालच्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप झाले, मग तुम्ही मात्र याच्यामध्ये पाठीमागं होता.
नाही, नक्कीच ही शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे, त्यांच्या विचारांचा वारसा आपल्या जुन्नर तालुका आहे आणि एक सुसंस्कृत असलेला जुन्नर तालुक्याची ओळख या महाराष्ट्रामध्ये आहे. <clears throat> ज्या शिवाजी महाराजांचा जन्म जुन्नरमध्ये झाला तर देशात खरं तर या जुन्नरचं नाव लौकिक आहे आणि मग तो विचारांचा वारसा घेऊन चालणारे आपण सगळे मंडळी आहेत. एक सुसंस्कृत तालुका आहे आणि मग तो विचार आपण आता जो घेऊन चाललेलो आहे त्या त्या विचारांमध्ये अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण हे काय कुठं तरी माझ मलाच काय ह्या आपल्या सगळ्या जनतेला कुठं पटत नाही, ते होऊ नये म्हणून मी त्याच्यावरती काही भाष्य केलेलं नाही.
तुमच्या बाबतीत सुद्धा असाच प्रकार घडलेला आहे. अं, समोरचे काही जुने पुराणे काही विषय असतील ते उकरून काढायचं किंवा काही लोकांना बोलायला लावायचं असे प्रकार घडले, पण तुम्ही याच्यावर कधीच वाच्यता करताना दिसले नाही.
हम्म.
नक्की कारण काय समजायचं?
कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की जर दोन हजार ही दोन हजार चोवीस आहे तर मग जर या गोष्टी जर मागं जर घडलेल्या होत्या तर आजपर्यंत त्याला वाचा का फोडली गेली नाही, त्या आजच का त्याला तुम्ही वाचा फोडली? तर या अशा अनेक गोष्टी आहेत. ते जनता काही दूध खोळी नाहीये, जनतेला सगळं कळतं का हे कशासाठी आणि का चाललंय ते.
त्यामुळे तुम्ही याच्यावर काही बोललं नाही.
नाही, काही कारणच नाही ना, जनता समजून घेऊ शकते ना.
अतुल बेनके म्हणतात सत्यशील शेरकर माझा भाऊ आहे.
<clears throat> आहेच आहे ना मग. वल्लभ शेठ बोललेच होते ना का सत्यशील शेरकर माझा चौथा मुलगा आहे.
मुद्दारी अशी लढत चालू आहे, आरोप चालू आहे.
हो, हा आता ही लढत तर होणारच ना, त्याला शेवटी अं, पाव- ज्या वल्लभ शेटनी सांगितलं का चौथा मुलगा आहे, उद्या मी जरी आमदार झालो तर अ, आदरणीय वल्लभ शेठ यांना आनंदच होईल.
बर, पण तुम्ही का टीका करत नाही तेव्हा बेनकेंवर?
काय काय टीका करायला काय?
ते तुमचं शिक्षण काढतात, काय काय बोलतात.
कसं आहे का सुसंस्कृत जुन्नर तालुका आहे आणि निवडून येण्यासाठी पातळी मी सोडत नाही.
हा. कुणी कोण असं पातळी सोडलेली आहे? शरद सोनवणे आहे.
ते जनतेला माहिती आहे, ते उत्तर देतील जनता मतदानातून.
हा हा. बर. काय वाटतं आता तुम्ही नारायणगाव पासून सुरुवात केली, आता बेल्हेमध्ये आला.
हे आनंदाचं वातावरण आहे आणि तेवीस तारखेला तू तरी विजयी होणार आहे.